अयोध्येचा विस्तार, दशरथकालीन समृद्धी. कुशलव रामायण सांगायला सुरुवात करतात. अयोध्येचे वर्णन करतात. कोसल नावाचे राष्ट्र शरयू नदीच्या तीरावर वसलेले आहे. ते धनधान्यांनी संपन्न, सुखी, समृद्धशाली आहे. अयोध्या त्यातीलच एक नगरी. आजच्या काळात राजधानी म्हणता येईल. ही स्वतः वैवस्वत मनूने वसवली होती. हे राष्ट्र बारा योजने लांब आणि तीन योजने रुंद होते. एक योजन म्हणजे तेरा किलोमीटर. त्याप्रमाणे एकशे छप्पन्न किलोमीटर त्याची लांबी आणि चाळीस किलोमीटर रुंदी असे वर्णन रामायणात केले आहे. मध्ये विशाल राजमार्ग होता. आजूबाजूला वृक्षवल्लीचे आभूषणच होते जणू. बाजार होते. रस्तोरस्ते तोरणांनी सुशोभित होते. सर्व अस्त्रे शस्त्रे यंत्रे होती. सर्व कलांचे शिल्पी अयोध्येत होते. बरीच नाटक मंडळे होती. स्त्रियासुद्धा नृत्य आणि अभय अभिनय करत. प्रासादांवर रत्नांचे काम होते. महालावर सोन्याचे पाणी चढवलेले होते. अशी अयोध्या देवलोकातील तपस्येने प्राप्त झालेल्या सिद्धांच्या विमानाप्रमाणे पृथ्वीवरील सर्वोत्तम स्थान होते. आजचे सार. अयोध्यापुरी ही मनु निर्मियेली, महाराज हो दशरथे पाळियेली, असे तोरणे ध्वजे शोभियेली, निभूमंडळी उत्तमू पूर्ण नगरी. असे राजप्रासाद तो सोनियाचा, पुढे फाटके वृक्षवल्लीची शोभा, प्रभा पाहता सूर्यवंशाची सारी, जणू देवलोके तपे सिद्ध झाली. असे सर्व संपन्न सुखी लोक सारे, असे रत्नजडित प्रासाद त्यांचे, असे सर्व समृद्ध बाजार तेथे, कला नाट्य संगीत अवघेची साजे. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.